नॉनव्हेज प्रेमींसाठी नाशिकमध्ये बडी मंदिर परिसरात दिलीप वाघ यांनी सुरू केले आहे सी fish आणि फ्रॉन्स मॉल. समुद्रातील एकूण पस्तीस प्रकारचे ताजे मासे एकच छताखाली आणि तेही होलसेल दरात त्यांच्याकडे मिळत असल्याने नॉनव्हेज प्रेमी मासे खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे नेहमी गर्दी करत असतात. त्यांच्याकडे कुठले आणि किती रुपयापासून आपल्याला मासे मिळणार आहेत हे आज आपण लोकल एटीनच्या माध्यमातून बघणार आहोत.
नमस्कार, अ, मी कसबे सुकेणे निफाड येथील अ, दीपक वाघ. मी आर्मीत बावीस वर्ष सर्व्हिस करून मी एकोणावीस मध्ये रिटायर झालेलो आहे आणि त्यानंतर काही आपण बिझनेस करू या हेतूने मी अ, बळी मंदिर चौकात एक fish अँड प्रॉन्स म्हणून सी फूडचं स्टोअर टाकलेला आहे. आणि कोरोना आल्यामुळं त्या स्टोअरला बरेचसे प्रॉब्लेम आले. एक वर्ष तर स्टोअर बरोबर चालू शकत नव्हता, पण कोरोना अ, संपल्यानंतर त्या स्टोअरने एक भरारी घेतली आणि आज माझे एक अ, दोन सी फूड आणि तीन माझे वाघ चिकन शॉप म्हणून अमृतधाम परिसरात एक पाच काउंटर आहेत. आणि आता मी सध्या एक पस्तीस टाईपचे fish माझ्या स्टोअरवर ठेवतो. एक अ, माझ्याकडे एक अ, तलापी नावाचा fish येतो, तो वन सिक्स्टी रुपीज पासून स्टार्ट होतो. तर सर्वात अ, महागडा मासा हा हिल्सा जो अ, पश्चिम बंगालमधून येतो, तो एक चौदाशे ते अठरा रुपये रेंजचा असतो. व्यवसायात मी एकदम नवीन आहे, या व्यवसायाविषयी मला काही माहिती नव्हतं. पण माणूस ज्या वेळेस एक पूर्ण मेहनतीने कुठल्याही बिझनेसमध्ये उतरतो तर त्याला कुठलीही अडचण येत नाही आणि तो सक्सेसच होतो. माझा सर्व माल हा एक तर मुंबई प्रॉफिट मार्केटवरून माझ्याकडे एक मुंबईचे सी फूड म्हणून एक पंचवीस ते तीस टाईपचे fish येतात आणि लोकल जे आपले जे आजूबाजूचे गंगापूर वगैरे ओझरखेड जे डॅम आहेत तिथून माझ्याकडे एक पाच सहा प्रकारचे अ, गोड्या पाण्यातले fish येतात. तर असे माझ्याकडे एक तीस ते पस्तीस टाईपचे टोटल सर्व fish असतात. अ, माझ्याकडे आता जो सगळ्यात जास्त जो सेल होतो तो ओले बोंबील, अ, प्रॉन्स, अ, सुरमई, पॉपलेट, बांगडा, रावस आणि हलवा यांचा माझ्याकडे एक खूप जास्त प्रमाणात सेल असतो. एक मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवसात माझ्याकडे सी fish येत असतो. जो स्टॉक माझ्याकडे संपलेला आहे तो मुंबईवरून माझ्याकडे एव्हरी डे येत असतो आणि फक्त दोनच दिवसासाठी तो fish आलेला असतो. आणि माझं एक पाच वर्षापासून याच्यात खूप अभ्यास झालेला आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे असा पाच सहा महिन्यात पण एक पण कंप्लेंट fish विक्री संदर्भात येत नाही. प्लेट आहे, हा किलो सहा पीस बसतो आणि हा अकराशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर बांगडा fish, बांगडा fish हा तीनशे वीस रुपये किलो आहे आणि तो किलो मध्ये एक आठ पीस येतात. हा मोठा पॉपलेट आहे, हा एक तीनशे साडेतीनशे ग्रामचा आहे, किलोत फक्त तीन पीस येतात आणि तो पंधराशे रुपये किलो आहे. ही आहे सुरमई, सुरमई पण माझ्याकडे एक बाराशे रुपये किलो आहे. आठ ते नऊ पीस एक किलो मध्ये येतात. त्याच्यानंतर रावस fish. रावस fish हा इंडियन सलमान म्हणून ओळखला जातो. तो पण माझ्याकडं मोठा छोटा दोन्ही पण अवेलेबल असतात. हा पण माझ्याकडे एव्हरी डे डॅम वरून आलेला असतो. त्याच्यानंतर कटला fish, रूपचंद, कोंबडा fish आणि तलापिया हे सर्व माझ्याकडं एव्हरी डे अवेलेबल असतात. एक मंगळवार आणि शुक्रवार हे दोन दिवस रत्नागिरीवरून माझ्याकडं लाईव्ह क्रॅब आलेला असतो. तो सी क्रॅब असतो. सी प्रॉन्स माझ्याकडं एक दोन ते तीन टाईपचे प्रॉन्स एव्हरी डे अवेलेबल असतात. ओला बोंबील, ओला बोंबील पण माझ्याकडे एव्हरी डे अवेलेबल असतो.
त्यांची प्राइस कशी?
प्राइस तीनशे ऐंशी रुपये किलो आजची त्याची मार्केट प्राइस आहे. मित्रांनो, आपल्याला जर आमच्याकडं सी फूड व चिकन घेण्यासाठी तुम्हाला कुणाल हॉटेलजवळ माझं एक सी फूड स्टोअर आणि एक चिकन स्टोअर आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझे अमृतधाम चौफुलीवर एक चिकन आणि सी फूडचं पण तिथं पण एक स्टोअर आहे आणि मानेनगरला माझं एक फक्त चिकनचं स्टोअर आहे.
Local eighteen Kunal Dandagawad, Nashik.